नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक तेरा जनवरी दोन हजार पंचवीस, नांदुरा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुराद्वारे आयोजित लॉयन्स महोत्सवाचा आयोजनानिमित्त काल महोत्सवाला भेट देऊन यांच्या अध्यक्षतेखाली आमदार चैनसुख संचेती यांनी जनतेचा व लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुरा मनोबल वाढवले. यावेळी मतदारसंघातील प्रथमेश समाधान जवकार यांनी तिरंदाजी खेळात विश्वविजेता पदक पटकावून संपूर्ण मतदारसंघाचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल त्याचे आमदार चैनसुखजी संचेती यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले व लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुराच्या वतीने नांदुरा नगरीचे ठाणेदार श्री विलास पाटील यांचे सत्कार सुद्धा करण्यात आले व लायन्स क्लब ज्ञानगंगाच्या वतीने नांदुरा पत्रकारांचे सत्कार व सन्मान करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुराचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिसका मस्तिष्क है, पावस के काले काले मेघ जिसके कुंतल केश है, पूर्वी घाटी और पश्चिम घाटी जिसके विशाल कंधे है, नर्मदा कटी है, कन्याकुमारी चरण है, सागर जिसके पग पखारता है, चांद और सूरज जिसकी आरती उतारते हैं, वो तर्पण की भूमि है, अर्पण की भूमि है, समर्पण की भूमि है, अभिनंदन की भूमि है, जिसका कंकड़ कंकड़ शंकर है, जिसका बिंदु बिंदु गंगा जल है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए. बोलो भारत माता की. फक्त एकच संकल्प करून इथून जा की या तिघांचा अवमान आईचा, वडिलांचा आणि भावाचा कधी आपल्या हातून होणार नाही. एवढं जरी केलं तर आपलं जीवन सार्थक होईल. हा संकल्प करून जा. आणि जब तक न हो सफल, दोन हजार अठ्ठावीस मध्ये ऑलिम्पिक मध्ये जे झेंडे आपल्याला गाडायचे आहेत तो ध्यास मनात घ्या आणि अर्जुनासारखा, बिलकुल एकलव्यासारखं जिद्द आणि चिकाटीनं आपले प्रयत्नाची पराकाष्ठा करा, यश आपल्यालाच मिळेल. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की जब तक न हो सफल, नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत जाओ तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी.
क्या बात है.
धन्यवाद. मनामध्ये अस्वस्थता निर्माण होणं स्वाभाविक होतं. आणि त्यांनी मग सांगितलं मुलाला की हे सर्व पाहिल्यानंतर चल आता घरी परत जाऊ. आणि घरी परत जाताना पुन्हा गाडीमध्ये त्यांना राहल्या गेलं नाही. त्यांनी तोच प्रश्न पुन्हा त्या गाडीमध्ये आपल्या मुलाला केला, अरे हे सर्व काही एवढं मोठं केलं, याचं खरं क्रेडिट कोणाला देतो तू?
याला खरं श्रेय कोणाचं आहे? तर म्हणे बाबा तुमचं आहे. अरे तू जेव्हा मी विचारलं तिथे तेव्हा तू म्हणत होता की हे सर्व मी के माझं श्रेय आहे. म्हणे बाबा ज्या वेळेस तुम्ही मला हा प्रश्न केला त्यावेळेस तुमचा हात हा माझ्या खांद्यावर होता. जेव्हा बाबाचा हात खांद्यावर असतो तेव्हा त्याच्यापेक्षा मोठा दुसरा कोणी नसतो, हे त्यांनी सांगितलं. आणि मग तिसरी गोष्ट जी आहे सर्वात मोठी ती आहे म्हणजे ब्रदर्स केअर. एक भाऊ आपल्या भावाची, एक भाऊ आपल्या बहिणीची, एक भाऊ आपल्या कुटुंबाची जी चिंता करतो जगामध्ये तिसरा कोणी करू शकत नाही. आणि म्हणून हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे की ज्या तीन गोष्टी सदैव लक्षात ठेवा. एक म्हणजे जगात सर्वात श्रेष्ठ आहे ते आईचं.
लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुरासाठी प्रतिष्ठेचा असणारा असा हा नांदुरा भूषण सोहळा आहे. आणि सर्व लायन्स सदस्यांना विनंती कर कृपया मंचावर यावं.
करताना प्रत्येक लायन्स क्लब ज्ञानगंगा या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून नांदुरा भूषण पुरस्कार आपणास प्रदान करतो. प्रशस्तीपत्रामध्ये जे आम्ही लिहिलेलं आहे त्या संदर्भात मी आपल्यासमोर वाचू इच्छितो. माननीय चिरंजीव प्रथमेश समाधान जवकार, आपण ऑलिम्पिक आर्चरी वर्ल्ड कपमध्ये विश्वविजेतेपद व शांघाई येथे एशियन गेममध्ये विजेतेपद मिळवल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. या कर्तव्याची दखल घेऊन लायन्स क्लब ज्ञानगंगा ही सेवाभावी संस्था आपणास नांदुरा भूषण पुरस्कार प्रदान करून गौरवान्वित करीत आहे. हार्दिक अभिनंदन. आपल्या प्रगतीचा आलेख असाच उंचावत राहून आपण आकाशाला गवसणी घालावी.